नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत सुरळीची वडी. तर सुरळीची वडी ही झटपट तर होतेच, तसेच ती खूप कमी साहित्यामध्ये होते आणि यामध्ये तेल खूप कमी वापरलं जातं. त्याचबरोबर आपण यामध्ये दह्याचा वापर करतो, त्यामुळे ती पोटाला थंडावा देते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नैवेद्याच्या ताटामध्ये तळलेल्या वडीपेक्षा किंवा भज्यापेक्षा ठेवायला ही वडी एक चांगलं ऑप्शन आहे. तर यासाठी आपल्याला लागेल एक कप बेसन, एक कप दही, त्याचबरोबर आपल्याला लागेल दीड चमचा तेल, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर हे बॅटर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, फोडणीसाठी आपल्याला लागेल दीड चमचा तेल, एक चमचा मोहरी, पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं, सात ते आठ हिरव्या मिरच्या उभे काप करून, दोन ते तीन चमचे ओला नारळाचा चव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपण सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे, त्यावर आपण घेऊयात दही. तर ज्या कपानी मी बेसन मोजले त्याच कपानी आपल्याला दही घ्यायचं आहे. दोन्हीचं प्रमाण समप्रमाणात घ्यायचं आहे. यावर घेऊयात मीठ आणि हळद. हळदीने रंग छान येतो. त्याचबरोबर आपण यामध्ये घालूयात एक ते दीड चमचा तेल. तर आता पाणी घालण्याआधी आपल्याला हे मिश्रण गुठळ्या मोडत मोडत चांगलं फेटून घ्यायचं आहे. पाणी घातलं तर गुठळ्या मोडल्या जाणार नाहीत. तर आता हे छान फेटून मऊ झालंय, सगळ्या गुठळ्या मोडल्यात. आता यामध्ये आपण दोन कप पाणी ॲड करूयात. तर ज्या कपानी आपण बेसन घेतलं त्याच कपानी दोन कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपण घेतोय एक कप बेसन, एक कप दही आणि दोन कप पाणी. तर पाणी आणि हे बॅटर आता व्यवस्थित मिक्स करूया आणि जे मी प्रमाण सांगितलं ते अगदी योग्य प्रमाण आहे सुरळीच्या वडीचं. तर साधारणतः अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. तर आता आपण एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई मीडियम फ्लेमवर गरम करायला ठेवायची, त्यावर आपण हे बॅटर ओतूया. आता मीडियम टू लो अशा प्रकारे आपल्याला फ्लेम कमी जास्त करत करत याला सतत हलवत आपल्याला पाच मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला पळीने अशा प्रकारे हलवून गुठळ्या मोडत मोडत हे शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता की हे बॅटर आता घट्ट दिसू लागलेलं आहे आणि यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाही आहे. तर आता हे शिजलेलं नाही, तर आता एक ते दीड मिनिटं मंद आचेवर आपण याला झाकण ठेवून शिजवून द्यायचं आहे. तर एक ते दीड मिनिटं झालेलं आहे. आपण याला चेक करूयात, यात काही गुठळ्या असल्या तर त्या पळीने हलवून मोडून काढायच्या आहेत. पण हे अजूनही शिजलेलं नाही आहे. तर याला आता आपण परत एकदा मंद आचेवर एक ते दीड मिनिटं झाकण ठेवून चांगली दणदणीत वाफ देऊन घेऊया. तर दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता की बॅटरवर एक शाईन आली आहे. हलकीशी साय आल्यासारखी दिसली की समजायचं आपलं बॅटर शिजलं आहे. यात काही गुठळ्या असल्या तर त्या मोडून काढायच्यात. तर मी आता गॅस बंद करते. तुम्ही हवं तर टेस्ट करूनही याचा कच्चेपणा चेक करू शकता. तर आता मी ताटाच्या मागच्या बाजूला सगळीकडे तेल लावून घेतलं आहे आणि हे बॅटर आपल्याला ताटावर पातळ लेअरनी पसरवायचं आहे.
त्यासाठी एक पळीभर मिश्रण आपण ताटाच्या कडेला अशा प्रकारे घ्यायचं आणि उलथाण्याच्या साहाय्याने त्याचे पातळ लेअर अशा प्रकारे पसरवून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आपल्याला चार ते पाच ताटांवर हे करावं लागणार आहे. तर यासाठी आपल्याला थोडंसं ही प्रोसेस झटपट करायची, कारण काय होतं की मिश्रण जेवढं जास्ती थंड होतं तेवढं ते पसरलं जाणार नाही, त्यामुळं हे थोडंसं पटपट करायला लागतं. त्यामुळं एक ताट बनवत असताना बाकीचं मिश्रण झाकून ठेवावं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अतिशय छान असा लेअर पसरला जातोय. तर अशाच प्रकारे मी बाकीची सगळी ताटं तयार करून घेते आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचंय. हे थंड होतंय तोवर आपण फोडणी करूया. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय, त्यावर आपण मोहरी घालायची आहे. मोहरी उडली की लगेच गॅस बंद करून आपल्याला मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता अगदी पाच ते सहा सेकंद आपल्याला यामध्ये ठेवून आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि फोडणी थंड करून घेऊया. तर आता जे बॅटर आपण ताटावर पसरवलं होतं ते पूर्णपणे थंड झालंय. आता आपण याच्या सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे काप करायचे. आता यावर मी घालणार आहे ओल्या नारळाचा चव आणि कोथिंबीर. बरेच जण आतमध्ये हे स्टफिंग करत नाहीत, पण मला हे आवडतं, कारण जर वरच फक्त केलं तर ते पडून गेलं तर मग वडीची चव आपल्याला फक्त पीठच लागतं, नारळ आणि कोथिंबीर लागत नाही. तर हे पसरवून झालं की सुरीच्या साहाय्याने कडा मोकळी करायची आणि याची सुरळी म्हणजेच रोल करून घ्यायचा. तर तुम्हाला हे बघताना थोडं अवघड वाटेल, पण नाही, बेसनाची टेंडन्सी असते की ते व्यवस्थित शिजलं तर ते भांड्यापासून आरामशीर वेगळं होतं थंड झाल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता अगदी आरामशीर रोल होतो याचा. तर आपली एक वडी बनवून तयार आहे आणि मी आतल्या बाजूलाही, अ, स्टफिंग केल्यामुळं ती छान दिसते आणि चवीलाही छान लागेल. मी अजून एक वडी तुम्हाला बनवून दाखवते. तर अशाच प्रकारे मी इथे सगळ्या वड्या बनवून घेते. तर आपल्या सगळ्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. तर आता यावर आपण थंड झालेली फोडणी घालायची आहे. लक्षात ठेवा, फोडणी ही थंड झाल्यावरच घालावी, गरम असताना घातली तर वड्यांचा रंग आणि चवही बदलते. फोडणी ओतून झाली की यावर आपण घालूयात ओल्या नारळाचा चव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे सुरळीची वडी. गुजरातमध्ये याला खांडवी असंही म्हणतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.